जगण्यासाठी माणसं बाहेर जायची. त्या ठिकाणी हमालीसाठी आपल्या गावात सुद्धा बरेच कामगार जे आहेत ते आमच्या आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी गोदीमध्ये त्या ठिकाणी नेऊन त्यांना पोटापाण्याला लावण्याचं काम शेंडगे बापूंनी केलं. आणि बघता बघता शेंडगे बापू कवठेमहांकाळला आमदार झाले आणि त्या ठिकाणी सांगलीला मेळावा घेतला आणि तमाम महाराष्ट्रातला या धनगर समाजाचा जो प्रश्न आहे तो एन टी आरक्षणाचा प्रश्न, त्यांनी एन टीचं आरक्षण त्या ठिकाणी लागू केलं आणि धनगर समाजाच्या मुलांना हा शंभर टक्के समाजाला, मुलांना मुलींना शंभर टक्के मोफत फी, त्याचं वाघिणीचं दूध पाजण्याचं काम बापूंनी केलं. म्हणून आपली पोरं आणि मुली आज सगळ्या शिकायला लागल्या आहेत. आज अनेक डॉक्टर ह्या गावात एम बी बी डॉक्टर असतील माझ्यामध्ये काही
आहे चांगला एम बी बी एस झालं आहे.
आहे डॉक्टर आहे,
होय होय, चांगला दवाखाना घोडके.
दवाखाना घोडकेचा आहे. तर एम बी बी एस हा डॉक्टर आपले फुकटात डॉक्टर झाले. बा बेचाळीस टक्के, अठ्ठेचाळीस टक्के, बावन्न टक्के ऍडमिशन मिळायला लागली एम बी बी एसला. इंजिनिअरिंगला पण ऍडमिशन चाळीस टक्के, बेचाळीस, पंचेचाळीस ऍडमिशन घेतली आणि शेकडो हजारो मुलं आपली त्या ठिकाणी इंजिनियर, डॉक्टर, वकील सगळे झाले. या ठिकाणी मुंबईमध्ये कोळेकर नावाचा डॉक्टरचं हॉस्पिटल आहे बघा, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल चेंबूरला आहे. कोण होता हा कोळेकर? कुणाचा मुलगा हा कोळेकर? हा कोळेकर हा आमच्याच कंपनीमध्ये हमालकीचं काम करणारा, त्या एका हमालाचा मुलगा जो आहे तो एमबीबीएस डॉक्टर झाला. आज स्पेशल आज सुपर स्पेशल हॉस्पिटल त्या ठिकाणी झाले. आज त्याची रोजची कमाई पाच ते सात लाख रुपये रोजची आहे. म्हणजे हे जो चमत्कार झाला त्याप्रमाणे मेंढपाळाची मुलगी अलका दुधाळ, मेंढपाळाच्या मुली एमबीबीएस डॉक्टर झाल्या. अलका दुधाळ अंकेल्याच्या दुधाळाची मेंढक्याची पोरगी एमबीबीएस डॉक्टर झाली, अठ्ठेचाळीस टक्क्यांना ऍडमिशन मिळालं. आणि आज जे जे हॉस्पिटलचे गायनको डिपार्टमेंटचे ते हेड ऑफ डिपार्टमेंट आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये दीड लाख कर्मचारी आहेत, अनेक शिक्षक, अनेक हे, अनेक आपली मुलं साता समुद्रा पलीकडे गेलेली आहेत. जर्मनी, अमेरिका या ठिकाणी आपली मुलं गेलेली आहेत. हा सगळा जो चमत्कार झाला हा काय कुठली बोकडं कापून किंवा बकरे कापून झाले नाही, लिंबू गंडे दोरे कापून झालेलं नाही किंवा कावडी किंवा वाऱ्या करून झालेलं नाही. हे शिवाजी बापू शेंडगेने अथक प्रयत्न करून अक्षरशः जीव पणाला लावून त्यांनी ते एनटीचं आरक्षण दिलं. म्हणून हा आपल्या समाजाचा जो आहे तो विकास त्या ठिकाणी झाला. आज माझी उमेदवारी या ठिकाणी कशासाठी आलेली आहे? आज ते आपल्या एनटीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. एनटीचं आरक्षण ह्या प्रस्थापित समाजाने त्या ठिकाणी ओबीसी मध्ये त्या ठिकाणी कुणब्यांचे दाखले करून आम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे म्हणून जरांगेने मोठं त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी पेटवलेलं आहे. आमदारांची घरं जाळली, त्या ओबीसी कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळले, ढाबे जाळले, गाड्या फोडल्या. त्या ठिकाणी एकेका गावामध्ये धार्मिक समाज असेल, छोटे छोटे असेल, त्या घरामध्ये कुटुंबाला घरात घुसून मारहाण त्या ठिकाणी चालू केली. आणि त्या सगळ्या ह्याच्यातून सगळा हा ओबीसी समाज, आपलं हे एनटीचं साडेतीन टक्के आरक्षण हे ओबीसीतलंच एक आरक्षण आहे. सत्तावीस टक्के ओबीसीतलं, साडेतीन टक्के वेगळं बापुनी काढलं, अबकडे केलं, अ भटके, ब विमुक्त, क धनगर आणि ड वंजारी असं अबकडे त्याला वर्गीकरण केलं आणि वेगळं आरक्षण आपल्याला ओबीसीतच दिलं. आपली मुलं जी त्या ठिकाणी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी ओबीसीतले आरक्षण आपण घेतो आणि आपले मुलं एखादा मुलगा आपला जिल्हा परिषद सदस्य होतो. नंदाताई खोत त्या सांगलीचे महापौर होते, वाक्षेताई सोलापूरचे महापौर होते. ही विकासाची दालनं हे आपल्याला ओबीसीतले आरक्षण आहेत आणि तेच आरक्षण आज धोक्यात आलेलं आहे. ते आरक्षण धोक्यात आल्यामुळे एनटीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. एनटीचं आरक्षण तर हायकोर्टमध्ये चॅलेंज केलेलं आहे की हे जे एनटीचं आरक्षण धनगर समाजाला दिलेलं आहे ते शिवाजी बापू शेंडगेंनी त्या सांगलीमध्ये मोठा मेळावा घेऊन दडपण आणून त्या ठिकाणी घेतलेला आहे. या समाजातला कुठला सर्वेक्षण झालेला नाही, कुठला आयोग नेमलेला नाही, कुठलं आंदोलन या समाजाने केलेलं नाही, कुठलं लाठीचार्ज झालेलं नाही. हे शेंडगे बापूंनी हे या समाजाला एका मेळाव्यामध्ये जी आर करून हे आरक्षण मानलं आहे, हे कायद्याला धरून नाही, त्यामुळे हे आरक्षण रद्द झालं पाहिजे अशी याचिका हायकोर्टमध्ये त्या ठिकाणी बाळासाहेब सराटे नावाचा एखादा मराठा त्या ठिकाणी क्रांतीमधला एक त्यांचा एक कार्यकर्ता त्याने अर्ज केलेला आहे. तिथं आम्ही कोर्टात लढतोच आहे, पण त्या ठिकाणी दुसरी बाजू म्हणजे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. पावणे तीन वाजता जी आर निघाला की सत्तावन्न लाख कुणब्याचे दाखले देऊन ओबीसी त्या सगळ्या प्रस्थापितांना घुसवा. आता तर सांगितले की सगळे सोयऱ्याचा जी आर द्या. सगळे सोयरे म्हणजे कोण? सगळे सोयऱ्याला त्यांना त्यांना पण आरक्षण द्या. सगळे सोयरे म्हणजे आपण लग्नामध्ये जातो मांडवामध्ये, त्यावेळी आईकडची मंडळी, पाहुणेकडची मंडळी, मुलाकडची, मुलीकडची, आई, नातू, पंतू, सगळे आजोबा पंजोबा, सगळी ही जी बनतात, सगळी माणसं जमतात, सगळी मावश्या बिवश्या सगळे, ह्या सगळ्यांना आपण गणगोत म्हणतो, म्हणजे सगळे सोयरे म्हणतो. ह्याचं म्हणणं असं आहे जरांगेचं की एका एका प्रस्थापिताला जर आपण दाखला दिला तर त्याचा अख्ख्या गणगोत जे आहे त्याला मागासवर्गीय केलं पाहिजे. म्हणजे हा सगळा तीन चार कोटीचा धनधाडगा समाज जो आहे तो आपल्या ओबीसीमध्ये घुसवायचा आहे. आणि हे जे आपल्या ओबीसीचा आरक्षणाचा तीन तेरा सत्यानाश करायचा, यासाठी ते जरांगेचं आंदोलन होतं. त्यावेळी आम्ही स्पष्टपणे त्याला आव्हान दिलं की कुठल्याही परिस्थितीत वाटेल जर झालं, जीव धोक्यात आणला तरी चालेल, पण ओबीसीच्या आरक्षणाला कणभर सुद्धा धक्का जो आम्ही लावून देणार नाही. आणि त्यातूनच हे ओबीसीचे महाएल्गार मेळावे झाले. भुजबळांना त्यावेळी टार्गेट करण्यात आलं, त्या ठिकाणी सगळ्यांना टार्गेट करण्यात आलं आणि आम्ही भुजबळाची ढाल बनलो, भुजबळांना बाहेर काढलं आणि महाराष्ट्रामध्ये लाखा लाखांचे ओबीसी आरक्षणाचे बचावाचे मेळावे घेतले. आणि त्याच मेळाव्यातून शेवटी असं ठरलं की ज्यांना आम्ही आमदार निवडून दिलेला आहे, ज्यांना आम्ही खासदार निवडून दिलेला आहे, तेच आमचे आरक्षण, आमच्या मुलाबाळांचं आरक्षण उठत असतील तर उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना त्यांची त्यांचा रस्ता जो आहे त्यांना घरचा रस्ता दाखवायचा. आपलं मत, आपलाच नेता, आपले सरकार, आपलीच विधानसभा, आपलंच मंत्रिमंडळ, हे हा सगळा निर्णय जो आहे तो आपल्या ह्या सगळ्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये झाला. आणि मग त्या त्याच वेळी भुजबळाला पाडण्याची भाषा झाली. आणि त्यावेळी मी एक, एक असं एक विधान करून बसलो की तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही तुमचे एकशे सात प्रस्तावित पाडल्याशिवाय राहणार नाही. ही भीमगर्जना त्यावेळी मी केली. ठीक आहे, एकशे सात आपण पाडू शकतो, पण त्या ठिकाणी ते पाडायचे मग निवडून कुणाला आणायचं?
कारण सत्ताधारी पक्षात पण हेच आणि विरोधकाच्या आम्हाला हे पण उमेदवार हेच, मग आम्ही मतदान द्यायचं कुणाला? आणि म्हणून ओबीसी स्वतंत्र पक्ष आपण काढला. आज सोळा खासदार त्या ठिकाणी उभा आहेत या महाराष्ट्रामध्ये. एक महिन्याचा पक्ष आहे, सोळा खासदार त्या ठिकाणी उभा आहेत. आणि हे तर हो लोकसभा तर फक्त झाकी आहे, उद्याची विधानसभा जी आहे त्या ठिकाणी आपले एकशे साठ त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. ही सत्ता महाराष्ट्राची आपल्या हातात येणार आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा तुम्ही एक खासदार पाठवा, तुम्हाला येणाऱ्या विधानसभेचे तीन चार महिन्यामध्येच आहे, त्या विधानसभेमध्ये तुम्हाला चार ओबीसीचे आमदार निवडून आल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही. म्हणजे एक खासदार तुम्ही पाठवा, चार आमदार तुम्हाला मी देतो. कारण परिस्थिती अशी निर्माण झाली आहे. मागच्या वेळी गोपीचंद उभा होता, त्यावेळी त्याला तीन लाख मतं पडली होती, पण त्यावेळी ओबीसी आपल्यासोबत नव्हता. त्यावेळी दोन अडीच लाख मतं ओबीसी आपल्यासोबत आहेत. त्यामुळे आपली मतं प्लस ओबीसीचे मतं, आपला वनवे विजय जो आहे तो या ठिकाणी निश्चित झालेला आहे. समोर तीन तीन प्रस्थापित त्या ठिकाणी उभा आहे. म्हणून हे आपल्या आरक्षणाची लढाई कुठल्याही परिस्थितीत ही सत्ता जी आहे ते आपल्याला ह्यावेळी घ्यायचा हा निर्णय हा निर्णय झाला आहे. ही सत्ता आपल्याला घ्यायची असेल, सांगलीची सत्ता घ्यायची असेल, या महाराष्ट्राची सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची असेल तर ही सांगलीची लोकसभा जी आहे ती आपल्याला जिंकावीच लागेल. जास्त अवघड लढाई नाही, फार सोपी लढाई आहे. हातात तलवार बिलवार घेऊन घ्यायची काही आवश्यकता नाही. फक्त त्या ईव्हीएम मशीनमध्ये जायचं आणि खटाखटा बटणं दाबायची आहे, तर आपला नेता त्यातनं बाहेर काढायचा आहे. एवढी सोपी लढाई बाबासाहेब आंबेडकर आम्हाला आम्हाला दिलेली आहे, पण ती लढाई आम्ही लढलीच नाही आतापर्यंत. आता आता ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आता तरी आपण लढाई आपण लढूया. आपल्या मुलाबाळांसाठी हा पक्ष काढलेला आहे. कुणाला पंचायत समितीसाठी ह्यांच्या दारात जायची आवश्यकता नाही, जिल्हा परिषदेत जायची आवश्यकता नाही, ग्रामपंचायतसाठी आता आपलाच पक्ष आहे. आपली फॅक्टरीच काढली तिकीट द्यायची, तिकीट द्यायसाठी ह्यांच्या दारात जायची आवश्यकता नाही. आणि म्हणून आता ह्या पक्षाच्या मार्फत उद्या विधानसभेवरती हल्लाबोल आम्ही करणार आहे. या ठिकाणी युपी बिहारमध्ये त्या काशीरामने एक स्लोगन वापरलं होतं की वोट हमारा और राज तुम्हारा, नहीं चलेगा नहीं चलेगा. युपीची सत्ता, बहुजनांची सत्ता त्या ठिकाणी आली होती. आज पुन्हा महाराष्ट्रामध्ये ही राजकीय क्रांती घडवण्याची वेळ आलेली आहे. ही राजकीय क्रांती महाराष्ट्रामध्ये या लोकसंख्येच्या प्रमाणात या महाराष्ट्राची सत्ता ही तुमच्या मुलाबाळांची आहे, तुमच्या मुलाबाळांचा घास आहे आणि तो तुम्हाला देण्यासाठी प्रकाश शेंडगे ही निवडणूक लढत आहे. ही निवडणूक प्रकाश शेंडगे माझ्याशी लढत नाही, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य, तुमच्या मुलाबाळांचा मान सन्मान, या महाराष्ट्राचा सत्तेतला आमचा वाटा जो आहे तो वाटा तुम्हाला मिळवून देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे माझी निवडणूक नसून ही तुमची निवडणूक समजा. आणि सात तारखेला या ठिकाणी कमळाच्या चिन्ह आहे माझं, आपलं बघा माझ्या त्या डोक्यातून अजून ते कमळ गेलेलं नाही, त्यावेळी मी कमळाचा होतो माहिती आहे ना. त्यात तुम्ही मला आमदार दिले त्यावेळी मला काम <laughs> आता माझं चिन्ह काय माझं रिक्षा चिन्ह आहे माझं, त्या रिक्षा चिन्हावरती आपण बटन दाबावं.
ऑटो रिक्षा.
आणि हे सांगली जिल्ह्यामध्ये जे काय वसंतदादा पाटलांच्या नावानं मी काय शेंडगे बापूंचा मुलगा म्हणून मतदान मागायला नाही आलेलो आहे. मी ह्या ह्या तालुक्याचा विकास केलेला आहे, ह्या तालुक्यामध्ये कृष्णामाई आणलेला आहे, या तालुक्याचा दुष्काळाचं कलंक मी पुसलेला आहे, त्या ठिकाणी ऊसाच्या मळे फुललेल्या आहेत, द्राक्षाच्या बागा फुलल्या आहेत, त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या आहेत. एक्सपोर्ट ह्या ठिकाणी आता जतचा एक्सपोर्ट युरोपच्या मार्केटमध्ये आपला द्राक्ष डाळिंब चाललेला आहे. त्यामुळं ह्या तालुक्याचा शेतकऱ्यांच्या टर्नओव्हर एक हजार कोटी या वर्षाचा झालेला आहे. हे सगळं कशामुळे घडलं तर कृष्णेचं पाणी त्या ठिकाणी मी आणलं, म्हणून ह्या जतच्या पश्चिम भागाचा त्या ठिकाणी कायापालट झाला. आणि आज त्या ठिकाणी जमिनींचे भाव जे आहेत त्यावेळी तीस हजार पन्नास हजार होते, आता पंधरा लाख इथे किती भाव आहे, पंधरा लाख रुपये एकरी भाव त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे हे कशामुळे भाव वाढला तर त्या ठिकाणी कृष्णेचं पाणी आणलं. त्यामुळे ज्या ठिकाणी पाणी जात नाही त्या ठिकाणी सुजलांच्या मालकाला भेटलो, त्याला वाऱ्याचा स्पीड सांगितला, इथं वाऱ्याचा वेग एवढा आहे, दुपारचा एवढा आहे, सकाळचा एवढा आहे, संध्याकाळचा एवढा आहे, त्यामुळे तुमची वीज या ठिकाणी सगळ्यात जास्त तुमचा पंखा इथंच फिरल आणि म्हणून तुमच्या पवनचक्क्या इथं आणा म्हणून सांगितलं. जवळपास हजार एक पवनचक्क्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. तीन तीन लाख, चार चार लाख, पाच पाच लाख भाव त्यावेळी मी द्यायला लावला. डोंगरावर जमीन आहे, पंख्याची जागा सोडली की बाकी आता शेतकरी तिथं पिकं घेतो त्या पवनचक्क्याच्या खाली. म्हणजे त्या ठिकाणी जवळपास तीन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट जी आहे ह्या दुष्काळी भागात प्रकाश शेंडगे त्या ठिकाणी घेऊन आला, पाणी आणलं, ही सगळे मळे सगळे मळे फुलवले, दुष्काळ हटवला. पूर्व भागात जो आहे त्या ठिकाणी पूर्व भागाचं योजना जी आहे माझी योजना त्यांनी बारगवली. म्हणजे हे एवढी एवढी मोठी योजना तिथं कसं त्याला आम्ही कर्नाटकमधलं पाणी आणतो म्हणून सांगितलं. कर्नाटकमधलं पाणी पूर्व भागात देणार म्हणून त्यांनी इथल्या सांगलीच्या नेत्यांनी माझी योजना बंद पाडली. आज कर्नाटकचं पण पाणी नाही. मग असे संघचे लोक त्या ठिकाणी आले होते. मी म्हणलं काय झालं तुमच्या कर्नाटकच्या योजनेचं? नाही म्हणजे ती गाजराची पुंगी होती, ती वाजवली आणि मोडून खाऊन टाकली म्हणे. आत म्हणे पाण्यासाठी वणवण फिरतायत. आज ते पाप कोणाच्या माथी आहे? मी जर पुन्हा आमदार झालो असतो तर जतची पासष्ट गावं जे आहे आज त्या ठिकाणी कृष्णामाई मी त्या ठिकाणी घेऊन गेलो असतो. परंतु ते ह्या सगळ्या सांगलीच्या पुढाऱ्यांनी सगळं हाणून पाडलेलं आहे. सांगलीची अवस्था अतिशय बेकार. सगळे कारखाने बंद आहेत, कवठे महांकाळ बंद आहे, आटपाडी बंद आहे, तासगाव बंद आहे. या ठिकाणी इथला दत्ता दत्त चालू आहे का कारखाना?
चालू आहे, चालू आहे.
हा हा तो शेतकऱ्यांचा कारखाना, तो कारखाना शेतकऱ्यांचाच राहायला पाहिजे म्हणून मी आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं.
ह्या वर्षी चालू झालं.
मी कोर्टामध्ये गेलो होतो, पण त्या ठिकाणी मला आपल्या शेतकऱ्यांनी आणि आपल्या त्या कर्मचाऱ्यांनी जे आहे ते मला साथ दिली नाही आणि म्हणून तो कारखाना शेवटी ह्या ह्या शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना तो कोणाच्या तरी मालकीचा झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी जे काय केलेलं आहे त्या साडेचारशे बंधारे आपल्याला माहीत असेल. इथं सिमेंट बंधारे झाले का गावामध्ये?
हो, झाले झाले बंद.
किती बंधारे झाले?
दहा झाले.
दहा बंधारे सिमेंट बंधारे त्या ठिकाणी मी आमदार असताना दिले. त्यानंतर कोणी दिले काय?
नाही.
त्याच्यानंतर एकही बंधारा कोणी दिलेला नाही दहा वर्षातला आमदाराने एका. मी बऱ्याच गावातला विचारत आहो, हे माझ्यानंतर कोणी काय दिले काय? सगळे मध्ये नाही आहो, साधा दगड सुद्धा कोणी बसवलेला नाही मध्ये. त्यामुळे मी या ठिकाणी आलोय, मी या ठिकाणी तुम्हाला काम करून दाखवलेलं आहे. मी फक्त कुणाचा तरी मुलगा आहे, कुणाचा तरी नातू आहे म्हणून मला निवडून द्या, हे भानगड माझ्यात नाहीये. एक तर आरक्षण, एस टी आरक्षणाचा लढा जो आहे, सगळ्यात जास्त एस टी आरक्षणाचे आंदोलन प्रकाश शेंडगेने केलेली आहे. त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांना जसं शेंडगे बापूंनी आणलं सांगलीला, तसं प्रकाश शेंडगेंनी पंढरपूरला अटल बिहारी वाजपेयी आणलं होतं. तुमच्यातली काय मंडळी आली असेल पंढरपूरला त्यावेळेस. त्या ठिकाणी त्या पंतप्रधानांना ढोल वाजवला, घोंगडं दिलं आणि एस टीच्या आरक्षणाचं आश्वासन घेतलं. पंधरा दिवसात त्या ठिकाणी त्या सरकार अटल बिहारी वाजपेयी गेलं, त्यामुळे एस टीचं काम होऊ शकलं नाही. म्हणजे एस टीच्या आरक्षणासाठी शेंडगेने जे केलं ते कुणी सुद्धा केलेलं नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला रोजगार दिलेला आहे, आम्ही तुम्हाला पाणी दिलेलं आहे, आम्ही तुमच्या जमिनीचे भाव पन्नास हजार पंधरा लाखापर्यंत घेऊन गेलेलो आहे. त्या ठिकाणी डोंगराळ भागात आम्ही पवनचक्क्या आणलेले आहेत. इतका सगळा विकास जो कुणी केलाय तो शेंडगेनी केलेला आहे, प्रकाश शेंडगेनी केलेला आहे. आणि म्हणून मला अधिकार आहे या ठिकाणी उभा राहायचा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही मला निवडून द्या. एक खासदार तुम्ही निवडून गेलात की चार आमदार तुम्हाला या ठिकाणी मी निवडून आणून दाखवतो. आणि ह्या आपली आपल्या बोळाबाळांची सत्ता जी आहे ती सत्ता आपल्या बोळाबाळांच्या हातात देऊया, हेच मी एवढं सांगायला त्या ठिकाणी मी आलोय. सात तारखेला निवडणूक आहे, ऑटोरिक्षा माझी चिन्ह आहे. सात तारखेला त्या चिन्हावरती आपण बटन दाबा आणि या ठिकाणी प्रकाश शेंडगेंना लोकसभेत पाठवा आणि पूर्ण महाराष्ट्राची या ओबीसीची राजकीय क्रांती जी आहे ती आपण सांगली जिल्ह्यातून घडवून आणूया, एवढीच आपल्या विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.